अद्भुत शक्ती असलेली लहान मुलं आपण आजवर अनेकदा पाहिली आहेत. कुणी कशात तर कुणी कशामध्ये मास्टर असतं. असाच एक अवलिया आहे नाशिकमध्ये. charudatta thorat असं त्याचं नाव. त्यानं अनेक ओव्या आणि गोव्या रचल्यात. पाहूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
नाशिकच्या पेठ रोडवरील काव्य विष्णू सदन या घरात गेल्यावर याची प्रचिती येते. खरं तर आता हे घर घरच उरलेलं नाही, आता हे आमचं घर म्हणून उरलेलं नाही, हे एक ग्रंथरूपी देवालय झालंय अशी भावना ते व्यक्त करतात. घरात प्रवेश करताच घरातल्या प्रत्येक भिंतीवर, फरशीवर, दरवाजावर, टीव्हीवर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ओव्या, अभंग आणि ग्रंथ लिहिलाय. एवढंच नाही तर चारुदत्त मिळेल त्या गोष्टीवर हे अभंग आणि ओव्या लिहितो.
म्हणजे जसं चक्र वगैरे काढायचं काम, चक्र आपण दुसऱ्या ट्रेस पेपरवर काढायचे. जसं त्यांचं काम आहे ते ते भिंतीवरचं लिहून एका वहीत व्यवस्थित लिहून ते ठेवतात. बाकी मग मुलीचं काम कविता लिहिण्याचं, ती कविता लिहिते. सुट्ट्यांमध्ये असं कुठे फिरायला जायचं नाही, आमचं काम हेच. आनंद होतो आम्हाला आणि असंही वाटतं की आपण काहीतरी पुण्य केलेलं असेल, ते पुण्याचं फळ आम्हाला आज मिळालेलं आहे या रूपात.
तो घरात तसं साधाच राहतो, पण जर मी त्याला काही विचारलं हे काय, तर तो त्या पद्धतीने मला सांगतो की हे काय आहे, कसं वगैरे सगळं सांगतो.
बरं. काय अनुभव एखादा तुझा त्याबद्दलचा, त्याच्याबद्दलचा?
हां, मी जेव्हा आमची परीक्षा राहते तेव्हा जर मी त्याला समाजशास्त्र विषयात काही विचारलं तर तो मला पूर्ण सगळं सांगतो, काय येणार आहे वगैरे सगळं. आणि काही काही वेळेस जे ते सांगतो तेच प्रश्न येतात.
पुण्यच म्हणावं लागेल. आणि याच्या पाठीमागं जसं आमचे आईवडील आणि सासू सासरे म्हणजे त्यांचीच सर्व पुण्य आहे आमची. बाकी तर काय, तो ज्या पद्धतीने लिहितो त्याचा आम्ही फक्त फॉलोअप करतो. पण एक हे अद्भुत आहे, एक अभ्यास घेण्यासारखं आहे की आजच्या युगातलं जसं संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज या संदर्भातलं जे लिखाण आहे त्या पद्धतीने ते चालू आहे.
विशेष म्हणजे चारुदत्तने लिहिलेल्या या सगळ्या रचना त्याला स्वतःला सुचलेल्या आहेत. त्याने आतापर्यंत कुठलाही ग्रंथ किंवा पुस्तकाचा आधार यासाठी घेतलेला नाही, ज्यामध्ये नामा म्हणे तुका म्हणे असा उल्लेख आहे. काही रचनांमध्ये त्याने स्वतःच्या नावाचाही उल्लेख केलाय.
सगळं करणारा मी कर्मत्व, आता कर्मत्व कर्म धारण्यमती, कर्म सर्वार्थ उत्पत्ती, कर्म वाचेना भवती, कर्म सर्वार्थ चरण. मी कर्म करणारा एक मनुष्य आहे, कारण या कलियुगामध्ये कोणत्या गोष्टीला अर्थ आहे, कोणत्या गोष्टीचा अनर्थ आहे आणि कोणत्या गोष्टीपासून मनुष्याला चांगलं भेटणार आहे किंवा कोणत्या गोष्टीपासून मनुष्याला वाईट भेटणार आहे, या सर्वांचं उत्पत्ती सांगणारा आणि सत्य विज्ञान सांगणारा मी या विश्वाचा आणि भविष्याचा चारुदत्त महेश थोरात आहे.
कसं सुचतं हे सगळं? कारण तू कुठली भाषा शिकलेला नाहीयेस, कुठलाही ग्रंथ वाचलेला नाहीयेस, तरी हे कसं काय
जेथ विष्णू नाम ध्यान तेथ सर्व रूपचरण, आणि कधी बहु जाण ते आपोआपी, सर्वस्व सर्व मती जाण हेची बुद्धी आचरण, सर्व वाचेना भवती सर्व कृपा नित्य, सर्व कृपा नित्य अनुपान. म्हणजे काय की मी जेव्हा हे करतो तेव्हा मला समजत नाही का, कारण मी ती आपोआप ते येतं, आपोआपी, आपोआपी म्हणजे काय, आपोआप ते येतं आणि आपोआप ते येतं, परंतु मला त्याचा अर्थ कळतो आणि ते अर्थ हा उचित गोष्टीला कळत असतो.
चारुदत्त सध्या 12वीमध्ये कला शाखेचं शिक्षण घेतोय. चारुदत्तने रेखाटलेले चक्र, लिहिलेल्या ओव्या आणि अभंगाचा अर्थ सहज समजणारा आहे. त्याच्या म्हणण्यानुसार या रचना करण्यासाठीच माझा जन्म झालाय. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरी, भागवत गीता, हरिपाठ या रचनांचा संदर्भ आज आपल्याला लागतोय. कॅमेरामन लोकेश माळीसह Jairampuri, bureau report, Saam TV, Nashik.